नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव Vedika Dipali Madan Bhope, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी. आज आपल्यासमोर विषय मांडते आहे. मी पृथ्वी बोलते. आपण सर्व मनुष्य प्राणी आपापल्या परिवारासोबत आपापल्या घरात राहत असे, पण असे नसून आपण सर्व आपल्यातच सामावलेले. या सृष्टीवरील सर्व काही मनुष्य, झाडे, झुडपे, पशु पक्षी, घरे, दुकाने, नद्या, समुद्र या सर्व गोष्टींचा भार उचललेला आहे. आपल्याला आपल्या निर्मितीबद्दल अधिक काही आठवत नाही, परंतु आपल्याला आपल्याला आपल्या निर्मितीबद्दल अधिक काही आठवत नाही, परंतु आपल्यामध्ये काही शास्त्रज्ञानाच्या मानण्यानुसार आजपासून सुमारे पाच अब्ज वर्षापूर्वी पृथ्वीचा जन्म झाला असावा. या शास्त्रज्ञानाच्या मते अंतरिक्षात वेगवेगळ्या गॅसेसच्या मिश्रणाने एक जोरदार विस्फोट झाला. या विस्फोटामुळे एक आगीचा मोठा गोळा तयार झाला आणि तो आगीचा गोळा म्हणजेच आपला सूर्य. सूर्य सूर्याचे तापमान सूर्याचे तापमान अतिशय अतिशय पहिले अतिशय पूर्ण उष्ण होते, परंतु हळूहळू सूर्याचे तापमान थंड झाले. धन्यवाद.